नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आपण छोट्या काठापासून खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत. हे बघा, ब्लाऊजचं कापड आहे ते आपण बाजूला करून घ्यायचे. शोल्डर घेतलेला आहे आपण साडेपाच, गळा घेतलेला आहे अडीच इंच, ब्लाऊजची घडी आहे साडेदहा आणि उंची आहे पंधरा इंच. तर ब्लाऊजच्या गळ्याची उंची ठेवायची आपण हे बघा साडेदहा, दहा पॉईंट पाच आणि आडवे माप आपण घ्यायचे आहे तीन इंच आणि याचा आपण बॉक्स आखून घ्यायचा आहे. आता गळ्याचा आकार ड्रॉ करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने गळ्याचा आकार आपण आखून घेतलेला आहे. आता गळ्याचा आकार आपण कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. हे बघा, गळ्याचा आकार आपण कट करून घेतलेला आहे. आता ब्लाऊज पीस सरळ ठेवायचा आणि त्याच्यावर अस्तर ठेवायचं आणि गळ्याला आपण शिलाई मा हे बघा शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि अस्तर हलू नये म्हणून ब्लाऊजवरनं त्याला आपण टाचण्या लावून घेतलेल्या आहेत. हे बघा, कॅनव्हास न वापरता सुद्धा आपला आपण खूप फिनिशिंगमध्ये सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत. हे बघा, आता टाचण्या आपण काढून घेतलेला आहे शिलाई घालून आणि हे बघा गळा कट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि गळ्याला आपण आता छोटे छोटे कट देऊन घ्यायचेत, कोपऱ्याला पण आपण कट देऊन घ्यायचेत. हे बघा, अशा प्रकारे आपण दिलेली टिप कट होऊन द्यायची नाही, याची काळजी घ्यायची. आता अस्तरवर आपण दाबटीप घालून घ्यायची व्यवस्थित अशी, कारण की असं केल्याने आपल्याला कॅनव्हास जरी नाही वापरलं तर आपला फिनिशिंगमध्ये गळा खूप सुंदर असा तयार होतो. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित अशी आपण अस्तरवर शिलाई घालून घ्यायची. हे बघा, अस्तर आपण ढिल्लं सोडायचं नाही, ते बरोबर ओढून घ्यायचे. दोन्ही बाजूला दोन्ही कापड व्यवस्थित अशी शिलाई देऊन घ्यायची. आता ते गळा व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे. आता शिलाई घालून घ्यायची गळ्याला आपण. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित अशी शिलाई घालून घ्यायची.
हे बघा आपली शिलाई घालून झालेली आहे. आता अस्तरवर चारी बाजूने आपल्याला अस्तर ब्लाऊज बरो ब्लाऊज पिसाबरोबर जोडून घ्यायचं आहे. हे बघा आपण जोडून घेतलेलं आहे आणि राहिलेल्या ब्लाऊज पीसचं कापड हे कट करून घ्यायचं आहे. जास्तीचं आपण कापड कट करून घेतलेलं. हे बघा आपला गळा भरत आहे खालची रुंदी पाच इंच. तर हे बघा आपल्याला थोडंसं आपण जास्त घ्यायचं आहे कारण की दो सहा इंच घेतलेलं आहे, कारण की दोन्ही बाजूला आपण अर्धा अर्धा इंच दुमडण्यात घालवणार आहोत. हे बघा आणि हे बघा आपण दोन्ही बाजूला दुमड घालून त्याची शिलाई देऊन घ्यायची आहे आणि वरच्या पण बाजूला आपण दुमड घालून शिलाई द्यायची. आता ते हे बघा आपण हे बघा गळ्याबरोबर असं ठेवून द्यायचे काठ. हे बघा व्यवस्थित असा खालच्या बाजूला आपल्या पाठीवर आपण तयार केलेलं काटाची बाजू ठेवून द्यायची. हे बघा आपण जोडून घेतलेला आहे तो काठ. आता हे बघा एक का चौकोनी तुकडा घेतलेला आहे मी. आता त्याला एका बाजूने आपण शिलाई घालून घेणार आहोत. आता ते व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचे. हे बघा व्यवस्थित असं करून घ्यायचे आणि त्याचा मध्य हे बघा अशा प्रकारे मध्य मध्यावर आपण आखून घेणार आहोत आणि त्याला हे बघा अशा प्रकारे सुईमध्ये दोरा ओवून त्याला शिलाई देऊन घ्यायची आहे आणि त्याला धागे टाकून घ्यायचे आहेत आपण याचे. हे बघा अशा प्रकारे आता शो बटन आपण लावून घेणार आहोत. हे बघा आपण शो बटन जोडून घेणार आहोत त्याला. हे बघा अशा पद्धतीने आता ते जो आपण गळ्याला पाटेला जो काठ बसवलेला आहे त्याच्यावर ठेवायचे. बरोबर मध्यावर आपण शो बटन म्हणजे आलं पाहिजे आपलं आणि दोन्ही बाजूला आपण शिलाई देऊन घ्यायची. आता जे जा जास्तीचे कापड आहे दोन्ही बाजूला उरले ते कट करून घ्यायचे. आता हे बघा त्याला लेस लावून घ्यायची. कोपऱ्या जो ज्या ठिकाणी कोपरा होता तिथं प्लेट टाकून घ्यायची. हे बघा कारण की आपली लेस वळाय सोपी जाते.
आता डबल शिलाई त्याच्यावर देऊन घ्यायची. हे बघा, आणखी एक त्याच्या शेजारी एक अर्धा ते पाऊण इंच अंतर सोडून आणखी एक लेस आपण लावून घेणार आहोत. कोपऱ्याच्या ठिकाणी आपण प्लेट टाकून घेतलेली आहे आणि हे बघा अशा प्रकारे लेस जोडून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, आपण आपल्या खूप छान छान आपल्या चॅनलवर आपण ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. तर दोन्ही बाजूला आपण लेस लावून घेतलेला आहेत. आता एक पट्टी घ्यायची एक ते दीड इंचाची, त्याला थोडीशी दुमड घातली आणि शिलाई देऊन घेतली, ती आपण पाटीला जोडणार आहोत. तर हे बघा आपण पाटीला जोडलेली आहे ती पट्टी. आता त्या अस्तरच्या पट्टीवर आपण दाब शिलाई देऊन घेणार आहोत आणि नंतर न त्याला दुमडून पाटीला शिलाई देऊन घेणार आहोत. हे बघा आपली ब्लाऊज डिझाईन तयार झाली आहे. तर कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.